सभेमुळे बीडमध्ये मोठी राजकीय हालचाल झालेली दिसते आहे. या सभेत उपमुख्यमंत्री अजित पवारांसह पालकमंत्री धनंजय मुंडे, माजी आमदार जनार्दन तुपे, जिल्हाध्यक्ष पप्पूजी कागदे, अमर नाईकवाडे, योगेश भैया क्षीरसागर, सारिकाताई क्षीरसागर आणि असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. या सर्वांच्या जोरदार उपस्थितीने क्षीरसागर यांच्या विजयाची वाटचाल अधिकच मजबूत झाल्याचे दिसून येत आहे. या कार्यक्रमातून स्थानिक पातळीवर त्यांना राजकीय बळकटी मिळाली आहे. त्यामुळे निवडणुकांमध्ये त्यांना मोठा फायदा मिळण्याची शक्यता आहे.
सन्माननीय पप्पूजी कागदे साहेब या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे. सन्माननीय सयाजी शिंदे, सन्माननीय उमेशजी आंधळे, पी वायजी जोगदंड, श्रीमंत सोनवणे.
प्रकारच्या गोष्टीचं खंडन केलं. जर कुणी जातीय तेढ, धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला, जसं रामगिरी महाराज असतील किंवा नितेश राणे असतील, यांच्याकडनं कुठं जातीभेद आणि धर्माच्या भावना दुखवण्याचा प्रयत्न केला तर त्याचं खंडन आम्ही केलं आणि दादांनी सुद्धा केलं. आज हे वक्तव्य कुणाकडनंच कुणाची भावना दुखावली जाऊ नये याच्यासाठी दक्षता येणाऱ्या काळात दादांच्या पक्षातनं मी सुद्धा घेणार याची ग्वाही आणि वचन या ठिकाणी मी आज देतो.
पाच वर्ष इथल्या विद्यमान आमदारामुळं बीड विधानसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेला जे काही त्रास झाला त्याला थोडासा मी सुद्धा कुठंतरी जिम्मेदार होतो, म्हणून मी आपल्या सर्वांचे हात जोडून माफी मागतो. एका आगळ्या वेगळ्या वळणावर येत असताना राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीचे उमेदवार म्हणून योगेश भैयाला उमेदवारी दिल्यानंतर एकीकडे राजकारण म्हणलं की फाकाफाकी होती, निवडणूक म्हणलं की लय मोठी फाकाफाकी होती, पण योगेश भैयाची उमेदवारी आल्यानंतर आदरणीय जयदत्त अण्णांनी योगेश भैयाला आशीर्वाद दिला. मी जयदत्त अण्णांचे मनापासून आभार मानतो.
दुखवलं जाणार नाही. माझं स्वतःच मी सारखं सांगतो, शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आहे. सगळ्या लोकांनी एकोप्याने राहून जातीय सलोखा निर्माण केला पाहिजे. जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा त्याच्यामध्ये विचार करून चालत नाही.
त्याच्यातनं समाजाचं नुकसान होतं, त्याच्यातनं तो भाग मागं जातो, त्याच्यातनं कायदा सुव्यवस्था अडचणीत येते. आणि त्यामुळं माझा सतत हा प्रयत्न झालेला आहे. तुम्ही बघा, आम्ही सरकारमध्ये असताना धनंजयला विचारा, विशाळगडला काही घडलं, मी ताबडतोब दुसऱ्या दिवशी तिथं गेलो आणि सगळ्या ज्या माझ्या सहकाऱ्यांचं नुकसान झालं होतं त्यांचे पंचनामे केले, त्यांचं पुन्हा घरं दारं आणि दुकानं पुन्हा उभी करून देण्याचं काम, गाड्या मोटरसायकली त्याचं नुकसान झालेलं ते सगळं भरून देण्याचं काम आम्ही केलं. कुणी काही बोललं तर त्या सगळ्याचं आम्ही समर्थन करत नाही. कुणी म्हणलं मध्ये बटेंगे कटेंगे अजिबात चालणार नाही महाराष्ट्रात, ते तिकडं नॉर्थमध्ये, महाराष्ट्रात नाही. आम्ही ती योजना पुढे चालू ठेवू, काळजी करू नका. तुमच्याकरता मगाशी धनंजयनी सांगितलं, मागचं बिल द्यायचं नाही, चालू बिल द्यायचं नाही, पुढचं बिल द्यायचं नाही. तीन पाच साडेसात तुम्हाला पुढे पाच वर्ष वीज फ्री. किती मोटारचं पाणी घ्यायचं आणि शेतीला द्यायचं ठरवा. आणि पुढं सहा महिन्यांनी दिवसा वीज देणार आहे, रात्री नाही. इलेक्ट्रिक पंपाला दिवसभर उजाडलं, भाकरी घ्यायची, शिदोरी घ्यायची, रानात जायचं, पाणी धरायचं, पिकाला द्यायचं. फळ बरोबर जे जे आमदार आले त्यांना पाच वर्षात एकेका मतदारसंघामध्ये तीन तीन चार चार हजार कोटी रुपयाची विकास कामं आम्ही केली. तीन तीन चार चार हजार कोटी. मी आज सांगतो, या डॉक्टर योगेशला तुम्ही निवडून द्या, कमीत कमी तीन हजार कोटी, जास्तीत जास्त चार हजार कोटी या विधानसभा मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या कामाच्या निमित्तानं, घरकुलाच्या निमित्तानं, रस्त्यांच्या निमित्तानं, वेगवेगळ्या ब्रिजच्या निमित्तानं, वेगवेगळ्या इमारती ज्या प्रशासकीय असतात त्याच्या निमित्तानं या आम्ही त्या ठिकाणी करतो. मी, योगेश, धनंजय सगळे आगे बढतो, फक्त बटणं दाबा गाड्याची, नाहीतर नुसतं आप आगे बढ़ो, हम कपड़े संभालते, पीछे देखने के बाद कुछ भी नहीं है, ऐसा मत करो. प्रत्येक जिल्ह्याचा, प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचा आहे. परळीत काय करणार, गेवराईत काय करणार, माजलगावमध्ये काय करणार, बीडमध्ये त्या ठिकाणी काय करणार, आष्टी पाटोदा शिरूरमध्ये काय करणार, या पद्धतीनं मी पुढे चाललो. कारण लोकांना सांगितलं पाहिजे ना, आम्ही उद्याच्या पाच वर्षाच्या काम का आमच्या उमेदवाराला मतदान केलं पाहिजे, का महायुतीच्या उमेदवाराला मतदान केलं पाहिजे, हे ह्या करता केलं पाहिजे की आम्हाला ही कामं आपल्या शहराच्या सर्वांगीण विकासाच्या करता करायची. आणि म्हणून आपण वेगवेगळी, मला तर टीका खूप करता येते कोणाकोणावर, टीका करून माझ्या बीड शहराचे प्रश्न सुटणार नाही, टीका करून आपलं लाईट बिल भरलं जाणार नाही, टीका करून आज रस्त्याची जी दुरावस्था झाली ते रस्ते चांगले होणार नाही. त्याकरता निधी दिला पाहिजे, त्याकरता डोकं चालवलं पाहिजे, त्याकरता चांगला लोकप्रतिनिधी निवडून दिला पाहिजे. आणि आज तो डॉक्टर आहे, त्याची बायको पण डॉक्टर आहे, उच्च शिक्षित आहे, अनुभव आहे, तारखेला आमदार झाला पाहिजे. घड्याळाची खूण लक्षात ठेवा. तुम्ही तुमचं काम करा, मी माझं काम करीन. हा अजित पवारचा वादा आहे. एवढी गोष्ट सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.